नवापूर तालुक्यातील धुडीपाडा इथं माजी आमदार शरददादा गावित यांच्या हस्ते गावातील युवकांना क्रिकेट किटचे साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी माजी सरपंच प्रकाश गावित यांनी शरददादा गावित यांचे शाल श्रीफळ देत सत्कार केला. प्रसंगी गावातील युवकांनी माजी आमदार शरददादा गावित यांचे आभार मानून शरददादांना मदत करण्याचे सुतोवाच केले. तसेच नवापूर तालुक्यातील करंजी गटातील खोचापाडा, भोमदीपाडा, बोरपाडा, दापूर, कामोद, खोकसा, वडफळीचा पाडा या गावात माजी आमदार शरददादा गावित यांनी ख्रिस्ती मंडळींना प्रत्येक चर्चमध्ये भेट देत भजनी साहित्य वाटप केले. प्रसंगी जाण्या गावित, माजी सभापती विनायक गावित, आलू गावित, सरपंच जय कु जयराम कुवर दापूर, सरपंच बोरपाडा मनोज गावित, काशीराम गावित, सरपंच कामोद लुकेश गावित, सरपंच खोकसा, सरपंच वडकळंबी जिंतू गावित, उपसरपंच चौकी रवी गावित, बेडकीचे इलेश गावित, उपसरपंच खोकसा अनिल गावित, आवेदन गावातील रायपूर देवलीपाडाचे मुन्नादादा गावित, बेडकीचे प्रकाश गावित, बोरपाड्याचे काशीराम गावित, बोरपाड्याचे योहान गावित, करंजीचे सुभाष गावित, भोमदीपाड्याचे आनंद गावित, विजय गावित गुरुजी, बोरपाड्याचे जहांगो गावित, समुवेल गावित, करंजी बुद्रुक, कामोदच्या उपसरपंच मनीषाताई गावित यांच्यासह गावकरी, युवक, महिला तसेच शरददादांना मानणारे युवा कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. Satpuda Express news Navapur, मुख्य संपादक सुनील गावित.